श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या रविवार आणि उद्या आहे भोगी, तर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये कापूरसोबत एक वस्तू जाळायची आहे. भोगी जी असते तर ती आपल्या जीवनामध्ये आपल्या मागच्या जन्माचे जे काही भोग असतात तर ते दूर करण्यासाठी, त्याचबरोबर वाईट कर्म हे आपल्याकडनं जे झालेले असतात तर ते संपवण्यासाठी आणि आपल्या जीवनातील जे काही शत्रू असतात, प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये शत्रू असतात, माझ्या तुमच्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात शत्रू असतात, कारण अशी लोकं असतात ना त्या लोकांना आपली प्रगती बघवत नाही आणि त्यासाठीच उद्या आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, अडचणी, दोष दूर होतील आणि आपल्या जीवनामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर होईल. भोगी म्हणजेच काय, मकर संक्रांतीचे जे 3 दिवस असतात तर ते अतिशय पवित्र असतात. कोणते 3 दिवस असतात? भोगीचा, मकर संक्रांतीचा आणि मकर संक्रांत झाल्यानंतर करीचा, ज्याला आपण क्रिकांतीचा दिवस किंवा करी दिन म्हणत असतो. हे 3 दिवस आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचे मानले जातात. बघा, या 3 दिवसामध्ये ज्या प्रकारचं वातावरण आपल्या घरामध्ये ठेवतो आपण त्याच प्रकारचं वातावरण हे पुढेही कंटिन्यू होत जातं. करीच्या दिवशी मुख्यतः करून बघा आपल्या घरामध्ये भांडण होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते, कारण जर आपण आपल्या करीच्या दिवशी घरामध्ये किटकिट केली तर पूर्ण वर्षभर आपल्या घरामध्ये किटकिट राहते. तर त्यामुळे या गोष्टी तुम्हाला आवर्जून पाळायच्या आहेत. भोगी म्हणजे काय, बाजारामध्ये हिवाळ्यामध्ये भरपूर अशा भाज्या उपलब्ध असतात आणि ह्या भाज्या आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाच्या असतात. यातनं आपल्याला प्रथिने, प्रोटीन्स मिळत असतात आणि त्यामुळेच या सर्व भाज्या एकत्र करून त्याची एक भाजी तयार केली जाते. त्यामध्ये तीळ टाकले जातात आणि त्यानंतर ही जी भाजी आहे तर ती बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ली जाते. बाजरीचीच भाकरी का, कारण बाजरी ही जी असते तर ती उष्ण असते आणि हिवाळ्यामध्ये उष्णता ही आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाची असते, तर त्यामुळे ही जी बाजरीची भाकरी आहे तर ती खाल्ली जाते. तर तुम्हाला उद्या ही भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी आपल्या घरामध्ये खायची आहे. आता बघा, कापूर आपल्याला उद्या आपल्या घरामध्ये संध्याकाळी जाळायचा आहे. भोगीचा हा दिवस असतो तर तो आपले मागचे भोग संपवण्याचा दिवस असतो आणि दारिद्र्य संपवण्याचा दिवस असतो. तर तुम्हाला उद्या काय करायचं आहे बघा, संध्याकाळी कधी तर 5 नंतर तुम्ही हा जो उपाय तो कधीही करू शकता. 5 नंतर तुम्हाला एक कापूर घ्यायचा आहे. हा कापूर तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये, वाटीमध्ये वगैरे ठेवा. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्याबरोबर थोडेसे तीळ तुम्हाला घ्यायचे आहे. तीळ कोणते तर पांढरे घ्या किंवा काळे घ्या, जे कोणते तीळ तुमच्याकडे असेल तर ते तुम्हाला घ्यायचे आहे. आता तुम्हाला माहिती उद्या तिळांना किती महत्त्व आहे, तर हे तीळ तुम्हाला उद्या घ्यायचे आहेत आणि तुम्हाला त्या कापूरसोबत हे तीळ जे आहे तर ते ठेवायचे आहे. आता हा उपाय कुठे करायचा आहे तर तुमचा मुख्य दरवाजा जिथे असतो ना तर उंबरठ्याच्या बरोबर मध्यभागी तुम्हाला ही जी वाटी आहे तर ती ठेवायची आहे. तिथे तुम्हाला खाली आसन टाकायचं आहे, एक दिवा प्रज्वलित करून आणायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तिथे हा जो कापूर आहे तर तो दिव्याच्या साहाय्याने तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर कधीच तो जो आहे तर तो काडीच्या पेटीच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा नाही. तर असं हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग ओम ऐं श्री महालक्ष्मी नमः, ओम ऐं महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्हाला जप करत राहायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला भोगीचा हा जो सण आहे तर तो उद्या साजरा करायचा आहे आणि कापूरसोबत आपल्याला ही जी काळे तीळ किंवा पांढरे तीळ आहे तर ते जाळायचे आहेत. आता बघा, तुम्हाला जर जमलंच तर तुम्ही हा उपाय संक्रांतीच्या दिवशीसुद्धा करा, करीच्या दिवशीसुद्धा करा, बघा तुम्हाला छान अनुभव येतील. तर हे 3 दिवस जे आहेत तर ते खूप महत्त्वाचे आहे. या 3 दिवसामध्ये होईल तेवढे सेवा, होईल तेवढे उपाय करण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे, दोष आहेत, संकट आहेत, अडचणी आहेत, विघ्न आहेत तर ते दूर करण्याचा प्रयत्न करा. तर संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत हे जे पांढरे किंवा काळे तीळ आहेत तर ते जाळल्यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होत असतात. माता लक्ष्मीला पांढरे तीळ हे अतिशय प्रिय आहेत. तर त्यामुळेच माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करून घेण्यासाठी हा जो उपाय तो आपल्याला करायचा आहे. त्यानंतर जळाल्यानंतर यातलं जे काही साहित्य आहे ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा मग तुम्ही ते एखाद्या कचऱ्याच्या वगैरे ठिकाणी सुद्धा तुम्ही टाकू शकता, काही अडचण येणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही हा जो उपाय तो करायचा आहे. नक्की तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.